तुम्हाला आजपर्यंत कोण विचारायला नव्हतं. तुम्हाला असं वाटलं की मला कधीच कोण विचारायला येणार नाही. आता वडील झाले, मी झालो, माझा मुलगा, माझा नातू, माझा परतुंड हीच या कराड उत्तरवर परत राज्य करणार आहेत. अरे पण या ठिकाणी जर तुम्ही नीट वागला असता तर ते सुद्धा झालं असतं. पण आता कराड उत्तरमध्ये इथनं पुढं मी तुम्हाला सांगतो, अब राजा का बेटा कभी राजा नहीं बनेगा, जिसमें काबिलियत है वही राजा बनेगा. आणि कारखान्यात सुद्धा ज्याच्याकडे क्षमता आहे तोच चेअरमन होणार. तुमचा आता पोरगा तुम्ही अजिबात नाही चेअरमन होणार, कसल्याही परिस्थितीत होणार नाही. आणि आमचा सभासद तुम्हाला होऊन देणार. मला सुद्धा राजा नाही व्हायचं, मला सुद्धा तुमच्यासारखा सर्वसामान्य आज घरातनं मी आलोय. तुम्ही आज मला फार मोठी संधी दिलेली आहे आणि एका सर्वसामान्य कुटुंबातील मुलाला तुम्ही आज आमदार केलंय. आणि आमदारकीची ताकद काय असते ते मी ह्या पाचच वर्षात तुम्हाला सगळी दाखवून देईन. आणि जे पंचवीस वर्षात नाही झाले ते मी अडीच वर्षात दहा टक्के दिवसात करून दाखवणार आहे. ते परवा कुठंतरी म्हटले हे अपघातानं आमदार झाले. अरे तुम्हाला हिशेब कळतो का? चव्वेचाळीस हजार कशाला म्हणते ते? तुमचा टांगा पलटी चव्वेचाळीस हजार मतानं या कराड उत्तरच्या जनतेनं केला आणि तुम्ही म्हणता अपघातानं आमदार झालो. अरे मला सर्वसामान्य जनतेने या ठिकाणी ताकद दिली आणि त्या जनतेच्या मतावर मी आमदार झालो. तुम्ही त्या जनतेचा अपमान करताय. आज तुम्ही ज्या वेळेला निवडून आला, तुम्हाला काय घराणेशाहीवर तुम्ही निवडून आलाय, म्हणजे घराणेशाहीवर निवडून आला की तो आमदार, आणि बाकीची आमदार झाली की ती अपघातानं. पण अपघात तुमच्या जीवनात एवढा मोठा झालाय मी निवडून येऊन, लक्षात ठेवा, जिंदगीत घराला कधी सत्ता नाही मिळणार. ही वस्तुस्थिती आहे. अरे तुम्ही काहीच केलं नाही, तुमच्यावर काहीच कर्तबगारी नव्हती. तुम्ही फक्त काय केलं, कार्यकर्त्यांना सुद्धा शिकवलं की गावात पाणी अडवी, रस्ता अडवी, तिथं तुझी जिरवीन तिथं जिरवीन. अहो पाणी अडवलं असतं जर ती जिरवलं असतं तर ही वेळ तुमच्यावर आली नसती. पण तुम्ही माणसांची जिरवायला गेल्यामुळं या ठिकाणी माणसाने तुमची चांगल्या पद्धतीने जिरवली. आता राहिली सायलेली या ठिकाणी ह्या कारखान्याच्या इलेक्शनमध्ये शंभर टक्के जिरवणार.